नाही, ठीक आहे ना, तशी मागणी कोणी काही करू शकतो, परंतु राजीनामा घेणारे आमचे दिल्लीला असणारे काय मंडळी आहेत, नेते मंडळी, म्हणून करता दमानिया मॅडम तिकडे चालले असतील असं मला वाटतंय. नाही, <clears throat> वातावरण आता गरम होणारच ना, कारण लय मोठी ठेच समोरच्यांना लागलेली आहे. आता त्याला किती मोठी पट्टी लागेल मला नाही माहिती, पण जी काय ठेच देणारे नगरसेवक नगराध्यक्ष होते त्यांना संरक्षित करून त्यांच्या जागेवर बसवणं हे आमचं कर्तव्य होतं. आणि शिवसेनेने एकदा आपलंसं केलं का त्यांना कधी पाठ दाखवत नाही, आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना घेऊन आलो, त्यांनी बसवलं. तुम्ही पाहिलं की हजारो कार्यकर्ते आमचे जमलेले होते, त्यांचे किती वर्ण झेंडे कधी दाखवले जात नाही, ते दिसत पण नाहीत ह्या मीडियामध्ये. परंतु आम्ही शांततेने आलो, शांततेने त्यांना बसवलं, शांततेत भाषण करून त्यांना आव्हान केलं की कायदा सुव्यवस्था कोणी बिघडवायची नाही आहे आणि आपलं कामकाज करा. ज्या म्हसळा शहराचा जो काही विकास राहिलेला आहे किंवा काय, त्याला आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि म्हणून मी आलो.